यंदाचं वर्ष अभिनेता भूषण प्रधानसाठी खूपच खास ठरलं, कारण यावर्षी त्यानं जुनं फर्निचर आणि घरत गणपती या दोन्ही गाजलेल्या चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिका साकारल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचा चाहता वर्ग सुद्धा आता मोठ्या प्रमाणात वाढलाय. नुकत्याच भूषणने त्याचा अडतीसावा वर्ष वाढदिवस साजरा केला आणि या निमित्तानं संपूर्ण कलाविश्वातून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या दरम्यान अभिनेत्री अनुषा दांडेकरनं शेअर केलेल्या एका पोस्टनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. गेल्या काही महिन्यांपासून bhushan pradhan आणि anusha dandekar यांचे रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर बरेच चर्चेत येत आहेत. त्यामुळे त्यांचं अफेअर असल्याच्या चर्चा सुद्धा रंगल्या. यंदाच्या दिवाळीत भूषण आणि अनुषानं एकत्रित अनेक दिवाळी पार्ट्यांना हजेरी लावली होती. त्यामुळे सर्वत्र त्यांच्या डेटिंगच्या चर्चा सुरू आहे. अशातच भूषणच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर करत अनुषानं याबरोबरच एक खास व्हिडिओ सुद्धा शेअर केलाय. भूषणला शुभेच्छा देताना लिहिलं आहे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भूषी. येणारं प्रत्येक वर्ष तुझ्यासाठी अविश्वसनीय आणि भरभराटीचं ठरो. तू खूप जास्त हुशार आहेस आणि आता तुझ्या हुशारीची झलक संपूर्ण जगाने पाहावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. मला नेहमी आनंदी ठेवल्याबद्दल thank you. मला छोट्या छोट्या गोष्टी सरप्राईज म्हणून दिल्याबद्दल thank you. तुझं मन खरंच खूप मोठं आहे. एक सच्चा माणूस, चांगला मुलगा, भाऊ, एक खूप छान मित्र आणि तुझ्यातल्या याच गोष्टी मला खूप आवडतात. तू सर्वांवर मनापासून प्रेम करतोस, आपले स्वभाव एकदम जुळतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझा स्वभाव खूप खरा आहे. हा खरेपणा कायम जपून ठेव. मी तुला फक्त वर्षभर ओळखते, पण आता हे वर्ष शंभर वर्षांइतकं वाटतंय. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे ना? Love you Bhushan Pradhan. अनुषानं या पोस्टबरोबर एक खास व्हिडिओ सुद्धा शेअर केला. यामध्ये ते दोघंही विविध ठिकाणी फिरून आल्याचं पाहायला मिळतंय. या पोस्टवर सेलिब्रिटींसह नेटकऱ्यांनी सुद्धा कमेंट्सचा पाऊस पडलाय. लवकर लग्न करा, तुम्ही दोघंही एकत्र खूप छान दिसता, लग्न करा, परफेक्ट आणि मेड फॉर इच अदर अशा अनेक कमेंट्स त्यांच्या या व्हिडिओ खाली आणि पोस्ट खाली आल्या. तुम्ही या दोघांचा व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर आता पहा आणि तुम्हाला भूषण आणि अनुषाची जोडी कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा.
Should we say action? <laughs> Why do you have to be cool like that? Why can't you just be cool?
So you would think I'm getting cooler and I'm posting cool stories. Please don't get uh, misguided.
Get it twisted. Say, don't get it twisted.
That's my point.
Brown skin is
Beauty.
<laughs> I'm your wife. You should know. Different, yeah. And then you said, <laughs> sure. But can you just say Bhushan? And I said, what about you?
<laughs> I have no.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.